निघाले, Uddhav Thackeray संपवायला निघाले आणि तरी सुद्धा त्यांना एक प्रश्न पडला की एवढं सगळं करून Uddhav Thackeray आणि शिवसेना संपत का नाही? तर त्यांना कळत नाहीये की सगळीच माणसं काही पैशाने विकली जात नाहीत. म्हणजे गद्दार पैशाने विकले जात असतील पण निष्ठावून विकले जाऊ शकत नाही. म्हणूनच माझ्यासोबत माझे सगळे जुने सहकारी आणि हे तर अगदी शिवसेना प्रमुखांपासूनचे शिवसैनिक आहेत, म्हणजे अगदी अरविंद सावंत सुद्धा आज आपल्याला काय खासदार वगैरे म्हणून तिकडे दिसत आहेत, केंद्रीय मंत्री होते, पण अरविंद सावंत यांच्या पण आयुष्याची सुरुवात कशी झाली? तर असे हे सगळे साधी साधी लोक, म्हणून मी नेहमी म्हणतो ना की काही जण, काही जी मोठी आपण केली लोक ती गेली, पण ज्यांनी मोठं केलं ती मोठी करणारी माणसं माझ्यासोबत आहेत. आणि आपण या आयुष्यामध्ये नेमकं करायचं काय, कशासाठी तुम्ही शिवसेनेत येत आहे? तुमची शेतकरी संघटना एक वेगळी स्वतंत्रतेचं अस्तित्व होतं, असं माझ्याकडे तुम्ही किंवा शिवसेनेकडे काय पाहिलं की ती अख्खी संघटना तुम्ही शिवसेनेत विलीन करताय? मला असं वाटतं आयुष्यामध्ये बाकी सगळ्या गोष्टी ठीक आहेत, पण प्रामाणिकपणा सुद्धा विकत घेतला जाऊ शकत नाही. मी प्रामाणिकपणाने अनपेक्षितपणे मला मुख्यमंत्री पदाची जबाबदारी स्वीकारावी लागली आणि माझ्या आयुष्यात एकच मुख्यमंत्री म्हणून नागपूरचं अधिवेशन एकच माझं झालं. त्या अधिवेशनामध्ये कोणत्याही शेतकऱ्याने माझ्याकडे येऊन आम्हाला कर्जमुक्त करा असं मागणं केलेलं नव्हतं, पण मला असं वाटलं की मला ही संधी मिळाली, शेतकऱ्याला नुसतं झुलवत ठेवण्यापेक्षा जो शेतकरी आपला अन्नदाता आहे त्याचं एक काहीतरी एक आपण देणं लागतो. मी पूर्ण तर का त्याच्या आयुष्यामध्ये सुख समाधान आणू शकत नाही, पण मी जेवढं काही करू शकतो ते मी केलं पाहिजे. आणि त्या एका माझ्या काय म्हणायचं त्याला भावनेला जागून मी शेतकऱ्याला कर्जमुक्त तेव्हा करण्याचा प्रयत्न केला. आज आपण जे काय बघतोय, तुम्ही म्हणालात की तुम्ही काहीतरी जबाबदारी द्या, सगळे आपले बुलढाण्याचे आणि आता अमरावतीचे पण कार्यकर्ते येत आहेत, बाहेर येतील. निवडणुकीमध्ये जे काही घडलं ते अनाकलनीय आहे. आपल्याला कोणालाही असं वाटलं नव्हतं की एवढा असा निकाल लागेल. आणि मला खात्री आहे की आपल्या महाराष्ट्रातली जनता म्हणजे माझ्या माता भगिनी सुद्धा आणि बांधव सुद्धा एवढे काही असे उपराटे नाही आहेत की आपण सगळं केलं तरी असं नाही आहे, काहीतरी गडबड घोटाळा नक्की झालेला आहे. आता हे घोटाळे एक एक बाहेर पडतायत, आता सगळे घोटाळे बाहेर पडतायत. मग लाडक्या बहिणीमध्ये किती बापे घुसलेत, बरोबर ना? आता हे कोणी घुसवलेत, पैसे कुठे गेले? त्याच्यानंतर आजच बातमी आहे की लाडक्या बहिणींसाठी कुठला तरी निधी तिकडे वळवला, म्हणजे कसं तरी ओढून ताणून न्यायचं. आता बहिणींची सुद्धा मी मध्ये वाचलं होतं की इन्कम टॅक्सची तपासणी होणार. हे जयश्रीताई तुम्ही सगळ्यांनी त्याच्यात लक्ष घातलं पाहिजे. म्हणजे दाखवताना असं मोठं स्वप्न दाखवायचं की क्षणभर धरून चाला की कदाचित काही टक्क्यात लोक त्याला भुलले असतील, पण आता निवडणूक झाल्यानंतर आपल्याला आता त्यांचं खरं स्वरूप बाहेर पडलेलं दिसतंय. दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा, मधल्या काळामध्ये आपण हा अकोला, बुलढाणा, अमरावती वगैरे इथे ट्रॅक्टर मोर्चा काढला होता शेतकऱ्यांचा कर्जमुक्ती. हे आंदोलन चालू ठेवलं पाहिजे. आणि ह्या कर्जमुक्तीच्या आंदोलनाबरोबर गेल्या वेळेचं जे आपलं विधिमंडळाचं अधिवेशन झालं, त्या अधिवेशनात विरोधी पक्ष हा वरचढ ठरला. आता सुद्धा संसदेच्या अधिवेशनात विरोधी पक्ष सळो की पळो करतोय, कारण मुद्देच तसे आहेत. आपण महाराष्ट्रपुरतं बोलायचं झालं तर पुराव्यानिशी आपण भ्रष्टाचाराचे त्यांना प्रकरणं दिली, पुराव्यानिशी दिली. आता पुराव्यानिशी दिल्यानंतर आपल्याला असं वाटलं होतं, कारण आपलं जेव्हा सरकार होतं, आरोप केला की राजीनामा घ्या, आरोप केला की राजीनामा घ्या, या पद्धतीने त्यांचं काम चालू होतं. आता आपण नुसते आरोप नाही केले तर पुरावे दिले. पुरावे दिल्यानंतर आपल्याला असं वाटलं होतं, कारण देवेंद्र फडणवीसांनी एक ती समिती स्थापन केली, नीतिमूल्य समिती. नीतिमूल्य समिती, देरकर साहेब, आता ती नीतिमूल्य गेली कुठे? म्हणजे राजीनामे घ्यायच्या ऐवजी त्यांना समज दिली आणि समज देऊन कोणी किती काही गुन्हा केला, म्हणजे मग ते आता धुळ्याच्या रेस्ट हाऊसमध्ये पकडले गेलेले रोकड, त्याची चौकशी थंडावली. थांबा, पाठच्या लोकांना दिसत नाही. हा सोड, अरे
उंच आहेत ते.
ठीक आहे. धुळ्याच्या रेस्ट हाऊसमध्ये पकडलेली रोकड, त्याची चौकशी खोळंबली. बॅगा घेऊन बसलेले सगळे, त्यांची चौकशी काही नाही. आता तर आज कार्टून आलेलं आहे की कदाचित रमी आणि तीन पत्तीला ऑलिम्पिकमध्ये आता मागणी होईल, कारण पहिल्या प्रथम जो विषय ज्याचा आहे त्याच्याप्रमाणे खातं दिलं असावं. म्हणजे नाहीतर त्यांना कृषी खातं त्यांचं खातं नव्हतं. कृषी शेतकऱ्यांची काय थट्टा आणि मस्करी करत होते, पण रमी खेळणारा माणूस क्रीडा मंत्री झाला. म्हणजे हे असं सगळं हे सरकार चाललेलं आहे. ही सगळी भ्रष्टाचाराची यांची जी काय असा उघडे झालेले विद्रूप चेहरे आहेत, हे सुद्धा आपल्याला लोकांसमोर न्यावे लागतील. त्याच्यामुळे त्याच्या विरुद्ध आता आंदोलन करण्याची वेळ आलेली आहे. राज्यभर आपण लवकरच यांनी केलेल्या भ्रष्टाचाराच्या विरुद्ध आंदोलन करणार आहोत, तेव्हा तुम्ही सगळे लोक पुढाकार घेतला पाहिजे. शेतकऱ्यांची कर्जमुक्ती झाली पाहिजे, लाडक्या बहिणीची फसवणूक ही थांबली पाहिजे. त्याच्यानंतर हे सगळे भ्रष्टाचारी, म्हणजे एवढे हतबल मुख्यमंत्री मी आतापर्यंत कधी पाहिले नव्हते. हतबल, कोणी कोणाला जाबच विचार.